नमस्कार लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींचे पती नाहीत, वडील नाहीत, त्यांचं घटस्फोट झालेला असेल आणि त्यांनी विधवा असतील, अशा लाडक्या बहिणींचे KYC करताना अडचण येत होती, त्यांना KYC करता येत नव्हतं. हे अडचण आता सरकारने लक्षात घेऊन त्यांच्यासाठी KYC करण्यासाठी आता वेबसाईटवरती बदल करणार आहे. आणि नक्की बदल काय होणार आहे, बदल केल्यानंतर त्यांची KYC करण्यासाठी जे लागणारे कागदपत्रे आहेत ते कोणते लागणार आहेत आणि KYC करण्यासाठी मुदतवाढ दिला जाणार आहे का, हे आपण सविस्तरपणे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत लाडक्या बहिणींनो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही जरूर पहा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशी महत्त्वाची व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग लाडक्या बहिणींनो, सरकारने e-KYC करण्याची जे नवीन अपडेट कोणतं घेणार आहे ते जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करूया. लाडक्या बहिणींनो, Ladki Bahin Yojana KYC राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे लाखो महिलांचा लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात महिन्याला 1500 रुपयाची मदत पाठवली जाते. ह्या पैशाचा महिलांना चांगलाच आधार मिळतो. सध्या राज्य सरकारने सर्व लाभार्थी महिलांना e-KYC करण्याचे आवाहन केले आहे. त्यासाठी संकेतस्थळही देण्यात आलेले आहे. KYC करण्यासाठी वेबसाईटसुद्धा देण्यात आलेली आहे. मात्र ही KYC करताना अनेक अडचणी येत आहेत. ह्याच अडचणीची दूर करण्यासाठी प्रशासकीय पातळीवर प्रयत्न केले जात आहेत. असे असतानाच आता महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सर्वच लाडक्या बहिणींना महत्त्वाची माहिती दिली आहे. ह्या माहितीनुसार आता राज्यभरातील लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आदिती तटकरे मॅडम यांनी काय सांगितले काय जाणून घ्या. आधी माहिती काय दिली पहा. आदिती तटकरे यांनी ह्या सध्या सुरू असलेल्या KYCच्या प्रक्रियेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. लाडके बहीण योजनेमध्ये वेबसाईटमध्ये काही बदल होत आहेत, त्यामुळे वेळ लागत आहे. ज्या महिलेले पती आणि वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींनी त्यांना KYC करताना अडचण येत आहे, त्यांची KYC होत नाहीत. त्या अडचणी लक्षात घेऊन आता संकेतस्थळात महत्त्वाचे बदल केले जात आहे. ह्या बदलामुळे आता सर्व महिलांना KYC करता येईल, त्यासाठीच हे बदल केले जात आहेत असे तटकरे यांनी सांगितलेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमची जर पती वडील नाहीत आणि तुमचं विधवा असेल, तुम्ही घटस्फोट झाला असेल तर तुम्हाला आता KYC करता येणार आहे. वेबसाईटमध्ये का फक्त आजपर्यंत बदल होऊन जाईल, कारण थोडे दिवस KYC करण्याची तारीखसुद्धा जवळ आलेली आहे. परंतु KYCची तारीख वाढणार आहे का पुढे जाणून घेऊया. काय बदल करणार आहे, कोणते कागदपत्रे द्यावे लागणार आहेत जाणून घ्या.
आता संकेतस्थळावरती काय बदल होणार आहे हे जाणून घ्या. संकेतस्थळात करण्यात येणारे बदल. सध्या KYC करताना खूप अडचण येत आहे. ह्या तांत्रिक अडचणीवरही तटकरे यांनी भाष्य केले आहे. महिलांना येत असलेल्या तांत्रिक अडचण लक्षात घेण्यात आलेल्या आहेत. सध्या संकेतस्थळात काही बदल करण्यात येत आहे. हे बदल झाल्यानंतर कोणतीही अडचण येणार नाही. लगेच KYCची प्रक्रिया पूर्ण होईल असे तटकरे यांनी दिलेले आहे, सांगितलेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमची जर पती नाहीत, वडील नाहीत, अशा लाडक्या बहिणींना KYC करताना आता नवीन कागदपत्रे लागणार आहेत वेबसाईटवरती अपलोड करण्यासाठी. काय म्हणजे जर तुमचे वडील असतील तर वडिलाचं मृत्यू दाखला लागणार आहे. तुमच्या आधार कार्डामध्ये जर तुमच्या वडिलाचं नाव असेल आणि जर वडील तुमचे नसतील म्हणजे मयत झाले असतील तर त्यांची मृत्यू दाखला हे लागणार आहे. जर तुमचा पती आहे, तुमच्या आधार कार्डामध्ये जे मधील नाव आहे मिडल नेम, त्यामध्ये तुमचं पतीचं नाव असेल तर तुमचं पती नसेल म्हणजे तुमचे पती जर मृत्यू झाले असतील तर त्यांचीसुद्धा तुम्हाला मृत्यू दाखला हे लागणार आहे गव्हर्मेंटकडूनचा, जे ग्रामपंचायतीमध्ये मिळतो. जर तुमचे लग्न झालेलं असेल, घटस्फोटित झालेलं असेल तर घटस्फोटित जे डिवाइसमध्ये देतात त्याचं जो कागदपत्र असतं ते कागदपत्र तुम्हाला आता तिथं लागणार आहे. त्यासाठी सुद्धा तुम्ही जर विधवा असेल, घटस्फोटित झालं असेल तर त्याचासुद्धा तुम्हाला कागदपत्रे इथं लागणार आहेत. हे आता अपडेट झाल्यानंतर वेबसाईटवरती हे डॉक्युमेंट तुम्हाला तिथं विचारलं जाणार आहे KYC करताना. KYC थोडी जरा वेगळी प्रोसेस असणार आहे KYC करताना. KYC ती सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती लगेच व्हिडिओ येईल. लाडक्या बहिणींनो, सरकार KYCची मुदत वाढवून देणार का हे प्रश्न बरेच लाडक्या बहिणींना पडलेला आहे, कारण बरेच लाडक्या बहिणींची KYC राहिलेली आहे. लाडकी बहिणींनो, दरम्यान KYC करण्याची अंतिम मुदत 18 नोव्हेंबर 2025 आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही KYC करण्याची महिला प्रयत्न करत आहेत. सध्या संकेतस्थळात बदल करण्यात येत आहे, त्यामुळे भविष्यात KYC करण्याची मुदत वाढवली जावी अशी मागणी केली जात आहे. ही मागणी राज्य सरकारनं मान्य करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण थोड्यात ह्याच्यावरून जर पाहिलं तर हा बदल झाल्यामुळे KYC करण्याची सुद्धा मुदत वाढ मिळणार आहे. गॅरंटली विदर्भात आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात ही KYCची मुदतवाढ ही मिळणार आहे, हे आदिती तटकरे मॅडम यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. लाडक्या बहिणींनो, जर लाडक्या बहिणींनो तुम्हालासुद्धा दिलासादायक ही बातमी होती. लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींची पती किंवा वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींसाठी KYC करण्याची जी अडचण येत आहे ती लक्षात घेऊन सरकारने जे नवीन अपडेट घेतलेला आहे, हा नियम अपडेट आहे हा योग्य आहे का हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कसं वाटला हे सुद्धा कमेंट करा. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि RB Tech Marathi YouTube चॅनलला तुम्ही अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती तुम्हाला पुढे पाहता येणार आहे.
जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा अशा लाडक्या बहिणींपर्यंत. इथंच थांबतो, नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.